नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar magच्या सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजच्या भागामध्ये दाखवलेलं आहे की आज नागराज व्हिजिट करणार आहे सुभेदारांच्या घरामध्ये आणि तिथे लागणार आहे प्रियाची वाट. आता साक्षीचा खोटा खून जेलमध्ये झालेला आहे, ती वेषांतर करून पोचलेली आहे महिपतच्या घरामध्ये. तर सुरू करूया आजचा भाग. नागराज आणि महिपत एकत्र गाडीमध्ये असतात. एवढ्यात प्रियाचा फोन त्यांना येतो. नागराज म्हणतो महिपतला, बबली कॉलिंग. महिपत म्हणतो आवाज वाढ. नागराज प्रियाचा फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो बबली मॅडम, आज कशी काय आठवण काढलीत? प्रिया म्हणते, मस्त तुम्ही दोघांनी मिळून ड्रामा क्रिएट केलेला आहे बरं का, पण तुम्ही सगळ्या जगाला फसवू शकता, पण तुम्ही हे विसरलात की या प्रियाला तुम्ही फसवू शकत नाही. एवढी छोटी गोष्ट तुमच्या लक्षात नाही आली का? महिपत म्हणतो, ए बबली, तो काही ड्रामा बिमा नाही. प्रिया म्हणते, आता महिपत शिकरे, अण्णा सर तुम्ही थोडी आता खरं रडायची तयारी करा. अण्णा सर, तुम्ही माझे आई वडील जे काही माझ्या घरामध्ये आणून ठेवून सापळा रचलेला आहे ना, तो सापळा आता तुमच्यावरतीच उलटणार आहे आणि तुमच्याजवळ बॉम्ब कधीही स्फोटू शकतो. व्हिडिओ तर सोडाच आता. मी जर हे सिद्ध केलं ना की साक्षी जिवंत आहे आणि तिचा खून झालेला नाही, हा सगळा तुम्ही ड्रामा रचलेला होता, तर तुम्हाला दोघांनाही कितीला पडेल हे तुम्ही लक्षात ठेवा आणि यापुढे माझ्याशी पंगा घेऊ नका. आणि ती फोन ठेवून देते. महिपत म्हणतो, कायद्यानंच खरं तर या बबलीच्या बोलण्यावरती बंदी आणायला पाहिजे. किती बोलते ही. अहो नागराज, ते तुमच्या वकील भावाला काहीतरी सांगून या बबलीचं कायमचं कायद्याने काहीतरी करा ना. नागराज म्हणतो, महिपत माझ्या वकील भावाचं नाव काढू नकोस, मी असं करतो त्या प्रियाच्याच घरी जाऊन एक तिला व्हिजिट देतो, म्हणजे तिला काही करताच येणार नाही. महिपत म्हणतो तेच बरं पडेल. इकडं आता महिपत आणि नागराजचं नाटक सुरू असतो. नागराज रडायचं नाटक करतो की तुमची साक्षी किती गुणी मुलगी होती आणि तिचा खून झाला, अशी कशी काय गेली, आणि तो ढसाढसा रडू लागतो. नागराजची ॲक्टिंग बघून महिपत म्हणतो, शी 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 नागराज शेठ, तुम्हाला काही ॲक्टिंग बिक्टिंग येत नाही, शिकायची आहे का? तो मी न्यूज रिपोर्टरला व्हिडिओ दिलेला आहे ना, तो बघा तुम्ही, त्यामध्ये बघा मी कसं रडायचं नाटक केलेलं आहे, छाती बडवून घेतलेली आहे, तसं तुम्ही करा. नागराज परत एकदा त्याची ॲक्टिंग रडण्याचं नाटक सुरू करतो. महिपत म्हणतो अजून मोठ्यांदा, अहो नागराज शेठ, त्या चितुंद्रीने सुद्धा माझी तारीफ केली की रडताना तुम्ही चिकनी दिसता म्हणून. नागराज परत एकदा नाटक करतो. तो म्हणतो, असं मोठ्यांदा रडणं बिडणं असली ॲक्टिंग काही मला जमत नाही, मला जशी जमते तशी मी करतो. आणि तो म्हणतो, अहो तुमच्या पोरीचा खून झाला, तिचा चेहरा बाटलीने फोडला, विद्रूप केला आणि रडू लागतो. आता हे सगळं बघून नाही सहन होत अशी दोघांची नाटकं करण्याची ॲक्टिंग सुरू असते. अर्जुन म्हणतो सायलीला, अगं माझं SK इंडस्ट्रीजचं कुरिअर येणार होतं, ते तू आलेलं पाहिलं आहेस का? कपाटामध्ये बघतो तर इथेही नाही. सायलीशी तो बोलत असतो पण सायलीचं काही लक्ष नसतं, ती तिच्या विचारांमध्येच असते. आणि इतक्यात तो म्हणतो, सायली अगं काय झालं? सायली म्हणते, अहो तुम्ही नाश्ता केला का? अर्जुन म्हणतो, अरे वा, मी एवढा उशीर बोलतोय तुझ्याशी पण तुझं काही माझ्याकडे लक्ष नाही, काय झालं बायको? सायली म्हणते, अहो मी साक्षीचा विचार करते.
अहो बघा ना, किती लहान वयामध्ये तिला असं विचित्र प्रकारे मरण आले. ती गुन्हेगार वगैरे होती, शिक्षा भोगत होती वगैरे ठीक आहे, पण असं मरण कोणालाही येऊ नये. अर्जुन म्हणतो ते सगळं ठीक आहे, पण आता तू साक्षीचा विचार करून स्वतःच्या दिवाळीचा आनंद स्पॉईल करू नकोस. आणि ही दिवाळी तुझ्यासाठी खास आहे. तुझे आई-वडील पहिल्यांदा आता तुझ्यासोबत दिवाळी साजरी करणार आहेत. सायली म्हणते हो बरोबर आहे तुमचं. अहो डॉक्टर म्हणत होते मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये पण आता चांगली सुधारणा आहे आणि आईसुद्धा आता माझ्याशी पहिल्यासारख्या व्यवस्थित वागतायत आणि आईबाबासुद्धा माझ्यासोबत आहेत आणि हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालेलं आहे. अर्जुन म्हणतो हो बायको तू खुश आहेस ना, मग मीही खुश आहे. सायली म्हणते तुम्ही सगळं दिलेलं आहे पण एक गोष्ट मला दिलेली नाही. आता अर्जुन म्हणतो सांग ना अगं कुठली गोष्ट तुला हवी आहे, मी आणून देतो. सायली चिडते आणि म्हणते काय अहो तुम्ही, तुम्हाला साधं बायकोच्या मनामध्ये काय आहे एवढंसुद्धा ओळखता येत नाही. आणि अर्जुन म्हणतो अगं सांग ना. आणि सायली म्हणते बरं ठीक आहे, कान पुढे करा. अर्जुनला वाटतं ती आता स्वीट एक पप्पी त्याला देणार आहे आणि सायली मोठ्यांदा ओरडते तुम्हीच ओळखा आणि रूममधून निघून जाते. आता सायली खाली किचनमध्ये आलेली असते, तिच्या मागे अर्जुनही येतो आणि अर्जुन म्हणतो अगं काय झालं, काय पाहिजे बायको सांग. अस्मिता म्हणते अर्जुनची बायको चिडली वाटतं आता. सायली म्हणते अहो नाही अस्मिता ताई, मी चिडली वगैरे काही नाही आहे. प्रताप म्हणतो अगं असं नाही वगैरे काही म्हणू नकोस, याचा अर्थ सरळ आहे, ज्यावेळेस बायको पुढे आणि नवरा मागे मागे फिरतो त्याचा अर्थ असाच होतो की त्याच्यावरती बायको चिडलेली आहे. प्रताप पुढे म्हणतो अगं सायली आमच्याही बाबतीत हेच झालेलं आहे. कल्पना म्हणते अहो हे काय बोलताय तुम्ही. सायली म्हणते अहो कुठल्या विषयी तुम्ही सगळेजण बोलत बसला होता. कल्पना म्हणते बघा वकिलीबाईंनी लगेच विषय कसा चेंज केला ते. अस्मिता म्हणते काही नाही, शॉपिंग काय करायची दिवाळीसाठी याबद्दल चर्चा करत होतो. अर्जुन म्हणतो अगं एवढी सगळी शॉपिंग करतेस तरी तुला अजून शॉपिंग करायचीच आहे का? कल्पना म्हणते अरे मी हेच तिला म्हणत होते की एवढ्या सगळ्या साड्या पडलेल्या आहेत माझ्याकडे, त्यामुळे आता मला साडी वगैरे काही नको, आपण आपलं फराळाचंच काही ते बघूया. सायली म्हणते मी तर फराळच करणारच आहे. अस्मिता म्हणते अगं तो तर फराळ तू दरवर्षीच बनवतेस, पण माझ्याकडे दिवाळीसाठी यावर्षी एकसुद्धा चांगला ड्रेस नाही, त्यामुळे मला एकतरी चांगला ड्रेस हवाच आहे. प्रताप म्हणतो अस्मिता तू काळजी करू नकोस, तुझ्या शॉपिंगवर यावर्षी कुठल्याही प्रकारची बंदी नाही, तुला हवा तो ड्रेस घे. सायली म्हणते आई म्हणतायत ते मला पटतंय, आपण त्यापेक्षा फराळाचं बघूया आणि ज्या किमतीचे आपण कपडे घेणार आहोत ना तेवढ्याच किमतीचे कपडे घेऊयात आणि अन्नपूर्णा निवासमधील स्त्रियांना आपण दान करूयात. प्रताप आणि अर्जुनला सायलीची ही कल्पना खूपच आवडते. आता ही सगळी चर्चा सुरू असताना सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे हळूच ऐकतात आणि कपडे नवीन दान केले जाणार आहेत आणि आपल्याला ते कसे मिळावेत यासाठी मैनावती लोखंडे पटकन तिच्या रूममध्ये जाते आणि साडी फाडते. सदाशिव लोखंडे तिथे येतो आणि तिला म्हणतो, अगं मैनावती, हे तू काय करू लागली आहेस? मैनावती म्हणते, तुम्हाला तर काहीच कळत नाही. हे सुभेदार आता एवढे सगळे कपडे अन्नपूर्णा निवासातर्फे दान करणार आहेत गरिबांना, मग आपल्याला काही नवीन कपडे नकोत का? म्हणून मग सदाशिव लोखंडे म्हणतो, मैनावती तुझं बरोबर आहे हां, आलं माझ्या लक्षात, तुझी सवय आहे 1 इंच द्यायचं आणि 5 इंच घ्यायचं, हे अगदी बरोबर कसं काढायचं दुसऱ्याकडून हे तुला कळतं. फाड फाड साडी म्हणत आता मैनावती तिची साडी फाडते. आणि आता दोघेही डायनिंग हॉलमध्ये येतात आणि मैनावती म्हणते, अगं सायली, थोडं पाणी हवं होतं, पाणी देतेस का? आणि फाटकी साडी मुद्दामून पुढे करत ती फाटलेली साडी दाखवण्याचा प्रयत्न करते. सायली म्हणते, अगं आई, तुझ्या हाताला काहीतरी झालं आहे का? मैनावती म्हणते, नाही अगं सायली. कल्पनासुद्धा म्हणते, हो तुमच्या हाताकडे पाहून असंच वाटतंय, मग तुम्ही हात या प्रकारे का बरं गुंडाळून ठेवला आहे? आता मैनावती फाटकी साडी अशी उघडून सगळ्यांना दाखवते. सायली म्हणते, अगं साडी पदरावरती फाटलेली आहे, ते लपवण्याचा प्रयत्न करत होतीस की काय आई? सदाशिव लोखंडे म्हणतो, गरिबी लपवण्यासाठी एवढं सगळं करावंच लागतं बाळा. अगं मैनावती, पुढच्या दिवाळीला मी तुझ्यासाठी मस्तपैकी छान एक नवीन साडी घेईन, तू काही काळजी करू नकोस. अर्जुन म्हणतो, आम्ही दोघेही आत्ता शॉपिंगला बाहेर जाणारच होतो, तुमच्यासाठी सुद्धा मला कपडे घ्यायचे होते, असं करूया आपण एकत्र जाऊया आणि तुमच्यासाठी छान कपडे घेऊया. मैनावती म्हणते, अहो नको कशाला, 2 टाके घातले ना अगदी छान साडी तयार होईल. प्रताप म्हणतो, नाही नाही, अर्जुन म्हणतोय ना त्याच्याबरोबर मी आहे, आता त्याने एकदा ठरवलेलं आहे ना तुम्हाला कपडे घ्यायची, मग तो घेणारच, तुम्ही त्याच्यासोबत जा. अस्मिता म्हणते, अहो शॉपिंगला कधीही नाही म्हणायचं नसतं, तुम्ही जा आणि त्यामुळे मलासुद्धा 2-3 ड्रेस अर्जुन घेईल. सगळेजण हसू लागतात. सदाशिव लोखंडे म्हणतो, नको. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, नको यायचं ना तुम्हाला, ठीक आहे नका येऊ, असं थोडं असं तो चिडतो. सदाशिव लोखंडे म्हणतो, अहो जावई बापू तुम्ही चिडू नका, आम्ही येतो तुमच्याबरोबर. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आपण चौघे मिळून जाऊया शॉपिंगला. बायको आपण जायचं का शॉपिंगला? सायली म्हणते, मला थोडी काम आहे ती आवरून येते. अर्जुन म्हणतो, मीही तुला मदत करायला येतो आणि तोही किचनमध्ये तिला मदत करायला जातो. अर्जुन सायलीला म्हणतो, अगं तू शॉपिंगबद्दल बोलत होतीस का? अगं ते माझ्या लक्षात होतं. मग सांग अजूनही तू का चिडलेली आहेस? अशी कुठली गोष्ट आहे जी मी तुला दिलेली नाही? एवढ्या सुभेदारांच्या घरामध्ये नागराज येतो आणि तो म्हणतो, येऊ का घरात? प्रताप म्हणतो, अरे नागराज ये ना घरात. आणि नागराज म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. प्रेक्षकांनो, नागराज तर खरं तर प्रियाला भेटायला आलेला असतो. प्रताप म्हणतो, अरे आज कुठे काय इकडे वाट चुकलास? कल्पनासुद्धा म्हणते, भाऊजी तसंही तुम्हाला कधी आमची आठवण येत नाही, आज कसे काय इकडे आलात तुम्ही?
नागराज म्हणतो, वहिनी असं वाटलं दिवाळीमध्ये जमेल की नाही काय माहिती, सुमनच्या भावाकडे जावं लागतं ना, आणि आज इकडे काहीतरी काम होतं म्हणून आलेलो होतो, तर जाता जाता तुम्हाला भेटावं आणि शुभेच्छाही द्याव्या म्हणून आलो. सायली म्हणते, नागराज काका बसा ना, तुमच्यासाठी काही चहा कॉफी वगैरे आणू का? नागराज म्हणतो, नको अगं सायली, मी आत्ता लगेचच थोड्या वेळात निघणार आहे, अजिबात काही नको. आणि म्हणतो, काही तुमच्याकडे पाहुणे आलेत वाटतं. प्रताप म्हणतो, अरे हे पाहुणे नाहीत, हे सायलीचे आई-वडील आहे, सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे. अरे नागराज, तुला माहीतच आहे ना की अर्जुनने किती मोठे प्रयत्न करून सायलीच्या आईवडिलांना शोधून काढलेलं आहे. आणि नागराज एवढ्यात म्हणतो, अरे वा किती छान, सापडले सुद्धा तन्वीच आई बाबा. नागराज असं म्हटल्यावरती सगळेजण आश्चर्याकडे त्याच्याकडे पाहू लागतात. प्रेक्षकांना माहीतच आहे तुम्हाला की नागराज हे सगळं मुद्दामण करत असतो आणि परत तो नाटक करत म्हणतो, I am sorry. अरे वा अर्जुन, तू सायलीच्या आईवडिलांना शोधून सुद्धा काढलंस. मी माझी ओळख करून देतो, मी आहे तन्वीचा काका आहे. हां, आता माझ्या लक्षात आलं की मी तन्वीचं नाव का घेतलं ते. अहो तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की नाही काय माहिती, पण माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही बघितलं का, जी तन्वीची स्माईल आहे ना ती मैनावती लोखंडे सारखीच आहे. तुम्ही पाहिलं का व्यवस्थित? एकदम सेम टू सेम आहे. आणि येते का कुणाच्या लक्षात तुमच्या, असं परत एकदा नागराज म्हणतो आणि सगळेजण नागराज असं विचित्र का बोलू लागला आहे म्हणून त्याच्याकडे पाहतात. कल्पना म्हणते, अहो भाऊजी आम्हाला काही असं वाटत नाही. अस्मिता म्हणते, कधी तन्वी अशी हसते का यांच्यासारखी, कायम तिच्या चेहऱ्यावरती आट्या पडलेल्या असतात. मैनावती लोखंडे म्हणते, अहो भाऊ तुम्हाला खरं सांगू का, तुमची तन्वी अजिबात आम्हाला आवडलेली नाही. तुम्ही तन्वीचे काका असाल तरीसुद्धा सांगते. नागराज म्हणतो, आता तन्वीचे प्रताप तुमच्यापर्यंत पोचले सुद्धा वाटतं, पण खरंच सांगतो, I am sorry, मला तसं वाटलं म्हणून मी बोललो. कुठल्याही प्रकारचा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका प्लीज. नागराज म्हणतो, बरं ठीक आहे, निघू का आता? अर्जुन म्हणतो, अरे काका आत्ताच आलेला आहेस आणि लगेच निघालास सुद्धा. नागराज म्हणतो, अरे जे काम करण्यासाठी आलेलं होतो ते झालं सुद्धा. हे असं बोलल्यावरती सुद्धा सगळ्यांना थोडासा त्याच्या बोलण्यावरती संशय येऊ लागतो. नागराज परत सर्वासर्व करून म्हणतो, अरे पलीकडं माझं जे काही काम होतं ना ते करण्यासाठी आलेलं होतं तेही झालं आणि तुम्हाला शुभेच्छाही देऊन झाल्या. नागराज परत एकदा म्हणतो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. प्रतापसुद्धा म्हणतो, नागराज तुलाही दिवाळीच्या शुभेच्छा आणि परतसुद्धा ये बरं का. नागराज म्हणतो, बरं ठीक आहे, आणि हाय बाय टाटा करून आता तो तिथून निघतो. अर्जुन परत सायलीला म्हणतो, बायको आपण जाऊया का शॉपिंगला? सायली परत चिडते आणि किचनमध्ये निघून जाते. अर्जुन तिच्या मागे जातो आणि परत तिला विचारतो, अगं बायको सांग ना प्लीज, मी अशी कुठली गोष्ट आहे जी तुला दिली नाही?
सायली काहीच बोलत नाही, रागाने अर्जुनकडे पाहते. अर्जुन गप्प बसतो. आता नागराजच्या मागे मागे प्रिया आलेली आहे घराच्या बाहेर. प्रिया म्हणते, हो थांबा, आतमध्ये तुम्ही काय बोलत होता? माझी स्माईल त्या मैनावती लोखंडेसारखी आहे. नागराज म्हणतो, अगं असणारच ना, ती तुझी आई आई म्हटल्यावर तिची स्माईल तुझ्यासारखीच असणार. प्रिया म्हणते, पण हे सगळं तुम्हाला आतमध्ये बोलायची काय गरज होती? तुम्हाला मी आत्ताच वॉर्निंग देते, तुम्ही जर गप्प बसला नाही ना तर तुम्ही व्हिडिओ. नागराज म्हणतो, अगं किती वेळा ते व्हिडिओ व्हिडिओ बोलशील, आता ऐकलं ना तरी मळमळायला होतं. आणि आज तू आत्ता जे काही बघितलंस ना तो फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है. अगं तो जर सगळा पिक्चर मी दाखवला ना सगळ्यांना, मग तुझी काही वाट लागेल ते बघ. आणि या पिक्चरचे हिरो हिरोईन आहे सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे. नागराज म्हणतो, पिक्चरचं नाव काय असेल बरं? एक मोठा बॉम्ब. एवढ्यात आता तिथे अर्जुन, सायली आणि सदाशिव लोखंडे, मैनावती लोखंडे आलेले आहेत. अर्जुन म्हणतो, कसला बॉम्ब? अहो कसल्या बॉम्बबद्दल बोलताय तुम्ही नागराज काका? नागराज म्हणतो, अरे काही नाही, दिवाळीमध्ये जे बॉम्ब वाजवतो ना आपण त्याबद्दल बोलते. तुला माहीत आहे का, लहानपणी ही खूप बॉम्बला घाबरायची, बॉम्ब लावला ना अशी पटकन पळून जायची, म्हणून हिला सांगितलं की थोडंसं जपून राहा. सायली म्हणते, अहो नागराज काका तुम्ही कुठे बाहेर चाललेला आहात का? नागराज म्हणतो, नाही अगं घरीच चाललो आहे. मग सायली म्हणते, अरे वा, आपण सगळेजण एकाच दिशेने चाललेलो आहोत तर आपण एकत्र जाऊया. नागराज म्हणतो, अरे वा छान, हे दोघेही सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे एकत्र असतील तर आपल्या गाडीमध्ये छान गप्पा होतील, चला आपण एकत्र जाऊयात. आता सगळेजण नागराजच्या गाडीतून चाललेले असतात आणि नागराज जाताना म्हणतो, तन्वी जपून राहा, येतो आम्ही आता. आणि सगळेजण निघतात. इकडे महिपतच्या घरी एक लेडीज आलेली असते आणि ती दरवाजा ठोठवून वाजवते. प्रेक्षकांनो, ही आहे साक्षीच, पण या ठिकाणी थोडासा सस्पेन्स क्रिएट केलेला आहे. आणि महिपत म्हणतो, कोण आहे, कोण पाहिजे तुम्हाला? पण साक्षी वेषांतर कोण आलेली असते ती काहीच बोलत नाही. महिपत परत परत म्हणतो, अहो कोण आहे तुम्ही, तुम्हाला कोण पाहिजे आणि तुम्ही कशा काय डायरेक्ट घरामध्ये घुसला? साक्षी सोफ्यावरती बसते. महिपत परत नाटक करतो, अहो तुम्ही काही न सांगता घरात घुसल्या आणि डायरेक्ट दुसऱ्या कोणाच्या घरामध्ये येऊन सोफ्यावरती कशा काय बसू शकता? महिपत थोडा आवाज चढवण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, अहो कोण आहात तुम्ही, नाव काय आहे तुमचं? आता साक्षी म्हणते, माझं नाव आहे समीरा शेखर. पण महिपत पुढे म्हणतो, पण एक सांगू का, तुम्ही मला माझ्या मुलीसारख्या दिसताय. आणि परत नाटकं करतो तोंड पाडून, बिचारी ती मेली हो. आणि दोघेही कदा कदा हसू लागतात आणि महिपत परत हाताने साक्षीची दृष्ट काढतो. प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. आजचा भाग, आजचा रिव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये दाखवलेलं आहे अर्जुनने थोडीशी कॅश घरी काढून आणलेली असते, सणासुदीचे दिवस आहेत म्हणून. कल्पना ती सगळी कॅश सायलीकडे ठेवण्यासाठी देते. सायली तिच्या कपाटामध्ये हे सगळे पैसे ठेवते आणि मैनावती लोखंडे कपडे साड्यांचं नाटक करत तिच्या रूममध्ये जाते आणि बघते की सायलीने कुठे पैसे ठेवलेले आहेत आणि ती चोरते, हे नेमकं अर्जुन पाहतो. चला तर प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.